भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. मंचावर उपस्थित संस्थेचे उपसंचालक मान्य श्री धुमाळ साहेब, उपप्राचार्य साबळे साहेब, उपप्राचार्य बांजी साहेब, गट निरीक्षक सेवक सेवाय सर आणि आपल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी वाघमारे मॅडम आणि उपस्थित सर्व सहकारी कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना मी सर्वप्रथम शिवजयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण हिंदुस्थानात आणि जगात जिथे जिथे वीर योद्धे निर्माण झाले, त्यांनी शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेतली, त्या संपूर्ण जगभरात आज शिवजयंतीचा उत्सव साजरा होतोय. शिवजयंतीबद्दल किंवा शिवाजी महाराजांबद्दल इतिहासाच्या पुस्तकातून आपण नेहमी वाचत आलोय. तुम्हा आम्हाला शालेय अभ्यासक्रमात जे शिकवलं त्यातून शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे, त्यांच्या लढायांचे सगळी वर्णनं तुम्हाला पाठ आहेत, किंबहुना तुम्हाला ती लोकप्रियतेच्या सदरावर सगळ्यांना उत्स्फूर्त स्फूर्ती देणारी आहे. पण आज मी जे तुमच्याशी संवाद साधणार आहे त्यात माझा विषय असा आहे की का का एखादा माणूस साडेतीनशे चारशे वर्षानंतर सुद्धा आपल्याला पूजनीय वाटतो, त्या पाठीमागं फक्त लढाया आहेत का? कारण शिवाजी महाराजां इतकेच लढवय्ये शूरवीर अनेक राजे होऊन गेले. मोगलात सुद्धा, मोगली सत्तेत सुद्धा अकबर, औरंगजेब, आपले रामदेवराय यापेक्षा मोठे राजे सुद्धा होऊन गेले, ज्यांचं राज्य मोठं होतं. शिवाजी महाराजांचं राज्य फक्त पुणे, त्यांची जहागिरी पुणे ते जुन्नर एवढी छोटीशी जहागिरी होती. या छोट्या जहागिरीचं स्वराज्यात रूपांतर करताना त्यांनी जे जे केलं त्यासाठी ते वंदनीय. केसरीकार टिळक त्यांना नरकेसरी म्हणत, अशा शिवाजी महाराजांपासून आपण काय प्रेरणा घेतो आणि ती कशी घेतली पाहिजे? इतिहासातले जे जे काही मोठे वीर होऊन गेले त्या त्या लोकांनी शिवाजी महाराजांपासून काय प्रेरणा घेतली? तर लोकमान्य टिळक, महात्मा फुल्यांपासून ते प्रबोधनकार ठाकरेंपर्यंत आणि लोकमान्यांपासून आजच्या जे आपले पंतप्रधान आहेत त्यांच्यापर्यंत अनेक लोक या यांच्या चरित्रापासून प्रेरणा घेतात. रवींद्रनाथ टागोरांनी त्यांच्या शिवचरित्र या ग्रंथात त्यांची नोंद घेतली आणि योगी अरविंदांना त्यांच्या शिवचरित्रातून जगन्मातेचा साक्षात्कार झाला. या एवढ्या महान लोकांना शिवाजी महाराजांची जे महत्व होतं, त्यांच्या चरित्राचा जो प्रभाव होता तो त्यांच्यावर पडला होता. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी शिवचरित्रातून आग्र्याच्या सुटक्याच्या दर्शनातून त्यांना वेषांतर आणि त्यातनं देशांतर आणि नंतर सीमोल्लंघन याचा प्रकाश मिळाला, याची वाट मिळाली. हे एवढी महान लोक होती, त्यांनी सुद्धा ज्याला वंदनीय मानलं, आदरणीय मानलं, त्यांच्या पावलावर पाऊल टेकले असे शिवाजी महाराज. हे तुमचं आमचं भाग्य आहे की त्यांच्या भूमीत या पुण्यात, ज्याचं नाव पुनवडी होतं, त्या पुण्यात आपण वास्तव्य करतोय. ही भूमी शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली आहे. या भूमीचा आपल्याला गर्व असला पाहिजे. मोगल साम्राज्यानं, आदिलशहानं इथं लोखंडी पहार ठोकली, गाढवाचा नांगर फिरवला, गुलामगिरीचं एक अस्तित्व म्हणून ती पहार तिथं खणून ठेवली. त्या पहारीला काढून या राज्याला, या जहागिरीला स्वराज्याचं रूपांतर देऊन तिथं सोन्याचा नांगर फिरवणारे शिवाजी महाराज आणि त्यांची स्मृतिदाती माता जिजाऊ माता यांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. इतिहासाचा विपर्यास करून इतिहासाचं आंधळा अभिमान बाळगणं हा एक शाप आहे. इतिहासाचं थोर अज्ञान किंवा घोर अज्ञान, थोर म्हणणार मी आणि घोर पण म्हणणार, दोन्ही शब्द वापरणार, हा एक अपराध आहे. आणि यथार्थ ज्ञान ही वैचारिक गरज आहे. तुम्हा आम्हा सर्व मुलांना बघतोस काय मुजरा कर इथपर्यंत शिवाजी महाराजांना मर्यादित करून ठेवले आपण, पण शिवाजी महाराज त्यापेक्षा मोठे होते. बघतोस काय मुजरा कर हे म्हणताना तुम्ही लक्षात घ्या की जिथं जिथं गरज पडली तिथं तिथं मोडेन पण वाकणार नाही हा बाणा शिवाजी महाराजांनी कधी अस्तित्वात आणला नाही, म्हणून स्वराज्य निर्माण झालं. मी वाकेन प्रसंगी, पण माझ्यावर वेळ आल्यावर मी तुम्हाला कापून टाकेन, ही मानसिकता मी जिंकण्यासाठीच लढतोय. युद्ध लढताना मरण्यासाठी मी युद्ध जिंक लढत नाही, ही भावना त्यांच्यात होती. त्यामुळं प्रतापराव गुजरांनी नेसरीच्या युद्धात बलिदान दिलं. अत्यंत शिवाजी महाराजांच्या एका पत्रावर नाराज होऊन तीन हजार सैन्यावर सात लोक तुटून पडले आणि त्यात प्रतापराव गुजर बळी पडले. तर त्याच्याबद्दल शिवाजी महाराजांनी लिहिलं की हा कसला अनर्थ केला, आम्ही तर तुम्हाला खूप हुशार समजत होतो, आमच्या शब्दापाठीमागे तुम्ही प्राण खर्ची घातला. म्हणजे युद्धात बलिदानाचं महत्व त्यांनी वाढवलं नाही. युद्ध हे जिंकण्यासाठी खेळायचं असतं हे शिवाजी महाराजांनी शिकवलं. आज आपण दुर्दैवानं या गोष्टीचा वेगळा अर्थ करतोय. म्हणून मला आज या विषयावर तुमच्याशी बोलावं वाटलं. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात त्यांनी घेतलेल्या लढायांपेक्षा त्यांनी घेतलेलं शिक्षण आणि त्यांना मिळालेले संस्कार याचा अभ्यास आजच्या मुलांनी घ्यायला पाहिजे. की जहागिरीचा कारभार बघताना जिजाऊ मातांबरोबर शिवाजी महाराज लहानपणापासून सदरेवर बसायचे, जिजामाता ज्ञानदान करत असायच्या आणि त्या ज्ञानदान करताना शिवाजी महाराज बघायचे. आणि त्यांनी एकदा जिजामातांना प्रश्न विचारला, मातोश्री आईसाहेब न्याय मागावा लागतो का हो? तो मिळत नाही का न मागता? तर जिजाऊ मातेने एका यथार्थ मातेनं त्यांना दिलेलं उत्तर हे त्यांची कायमस्वरूपीची प्रेरणा ठरली की बाळा, न्याय जेव्हा अन्यायिक सत्ता असते तेव्हा न्याय मागावा लागतो, तो लढवून मिळवावा लागतो आणि तो मिळवण्याची जिद्द ठेवावी लागते. मग मुघलांचे अत्याचार जिजाऊ मात्यांनी त्यांना वर्णन करून सांगितले आणि त्या साडेआठ वर्षाच्या मुलानं मुठी वळल्या आणि तो म्हणला, आई मी मी न मागता न्याय मिळवून दे. ते म्हणले, न मागता न्याय मिळवून द्यायसाठी तुला आधी सिंहासनाधिष्ठ झालं पाहिजे, तुला सत्तेचं राजबळ पाठबळ पाहिजे. म्हणजे मी माझी स्वतःची सत्ता स्थापन करेन. आणि वयाच्या साडेआठाव्या वर्षी त्या वळलेल्या मुठी चव्वेचाळीसाव्या वर्षात राज्याभिषेक करताना त्या तशाच होत्या. एक अखंड निर्धार म्हणून समर्थांनी त्यांचं वर्णन केलंय, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योग. निश्चयाचा महामेरू. विद्यार्थी मित्रांनो, या दोन ओळी या दोन ओळी जरी तुम्ही शिवाजी महाराजांच्या वर्णनासाठी वापरल्या आणि त्याचं तंतोतंत पालन केलं तर पहिल्या ओळीत समर्थ महाराज निश्चयाचा महामेरू. किती संकट आले शिवाजी महाराजांना, निश्चय ढळला नाही. दीड वर्षाचे संभाजीराजे, आपल्या पत्नीचं निधन झालंय आणि दीड वर्षाचे संभाजीराजांना मागे ठेवून शिवाजी महाराज कामगिरीवर गेले.
आग्रा.
मुलुक मैदान गाजवले त्यांनी. साडेआठ वर्षाच्या संभाजी महाराजांना मृत्यू, आपण मृत्यूच्या दाढेत चाललो हे माहीत असताना तो राजा आग्र्याला घेऊन गेला. तिथं माहीत होतं की मला कपटानं माझा मृत्यू होणार आहे. योजना, अखंड योजना, अखंड योजना, स्वतःचं बाळ बरोबर आहे. त्या योजना आखत त्यांनी त्या मृत्यूला मात दिली आणि पलायन केलं. मागं संभाजी महाराजांना ठेवलं. संभाजी महाराज इथं पोहोचेपर्यंत त्या पित्याच्या मनाला काय वेदना झाल्या असतील. आपल्याला फक्त विजय दिसतात, त्या पाठीमागचा त्याग, पराक्रम माहित नसतो. असंख्य असंख्य ठिकाणी त्यांना लढावं लागलं, परकीयांशी नाही घरातल्या लोकांशी लढावं लागलं, वतनाच्या लोक ह्याच्यासाठी स्वकीयांशी लढावं लागलं. अशा असंख्य अडथळे येऊन सुद्धा त्यांचा निश्चय कधी ढळला नाही. साडेआठ वर वर्षाच्या असताना घेतलेल्या मुठी, वळलेल्या मुठी त्यांनी अखेरपर्यंत तशाच ठेवल्या आणि मुघलांविरुद्ध लढले. निश्चयाचा महामेरू, अचल पर्वतासारखा, मेरू पर्वतासारखा अचल देहावर राहिला पाहिजे. बहुत जनांसी आधार, मी त्या मार्गात जातोय, मग मी त्या मार्गावर मार्गक्रमण करत असताना जे जे माझ्या आधारासाठी माझा हात मागतील त्यांना मी आधार देतो. बहुत जनांसी आधार. अखंड स्थितीचा निर्धार, स्थिती कशी असू दे, मी अखंड त्या स्थितीवर निर्धार ठेवून वाटचाल करणार. अखंड स्थितीचा निर्धार. श्रीमंत योगी, दोन शब्द परस्पर विरोधी शब्द आहेत, श्रीमंत पण आहे आणि योगी पण आहे. एकतर आताची परिस्थिती अशी आहे की योगी पण श्रीमंत आहे, पण त्यांना योगी म्हणण्या इतके त्यांचं विरक्ती नाहीये. शिवाजी महाराज कसे होते? राज्याभिषेकाच्या वेळेस सोन्याच्या सिंहासनावर, बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर बसलेला माणूस, त्याला योगी उपमा का दिली आहे? आपल्याला योग्याचं वर्णन काय दिले की तो विरक्त असतो, सिंहा त्या चर्मा चर्मावर बसतो, भगवे कपडे घालतो, तिकडे जातो, त्यांना आपण योगी म्हणतो. पण राज्याचा कारभार चालवत असतानाही कुठल्याही लोभाला बळी न पडता विरक्तीनं रयतेसाठी हे राज्य व्हावे तो स्त्रींची इच्छा, त्या स्त्रींच्या इच्छेसाठी राज्यकारभार चालवणारे शिवाजी महाराज हे एक श्रीमंत योगी होते. म्हणून निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धार श्रीमंत योगी. मग शिवाजी महाराजांचा अभ्यास करताना ह्या दोन चार लढ्या आणि काही ठराविक उदाहरणं, टाळ्या मिळवून देणारी उदाहरणं यांचा अभ्यास करू नका. शिवाजी महाराजांचा इतिहास वाचताना शिवाजी महाराजांच्या चरित्रातला एखादा गुण घेऊन मी आज वाटचाल करू शकतो का हे बघणं फार गरजेचं आहे. मगाशी त्या कन्यानं सांगितलं की शिव शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला आणि त्यांचं निधन रायगडावर झालं. की महाराष्ट्राच्या गडकोट किल्ल्यांनी शिवाजी महाराजांच्या चरित्राला एक भौगोलिक आणि सांस्कृतिक अधिष्ठान दिलं. मला शिवाजी महाराज ग्रेट काय किंवा त्यांचं महात्म्य काय, तर नेताजी सुभाषचंद्र बोस आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी सैनिकी मदत मागायला मुसोलिनींना भेटले. रेल्वेच्या बोगीमध्ये मुसोलिनींची त्यांची भेट झाली आणि मुसोलिनीनं स्वागत करताना नेताजी सुभाषचंद्रांना म्हटले, his excellency of India. ते म्हणले की मी तुमची मदत मागायला आलोय. ते म्हणले, अरे मी तुमची मदत मागायला आलोय. मुसोलिनी म्हणले, काय तुम्ही माझ्याकडे काय मदत माग? अरे तुम्ही ज्या राजाचा वारसा सांगता त्या शिवाजी राजांचं गनिमी काव्याचं युद्ध तुमच्याकडे असताना तुम्ही माझ्याकडे का आला? मी मला तुम्ही समजून सांगा शिवाजी महाराज. हे मुसोलिनीचं वाक्य आहे. असा महान लढवय्या राजाचे आपण वारसदार आहोत. त्याच्या भूमीत आपण जन्म घेतलाय, त्याच्या भूमीत आपण शिक्षण घेतो, त्याच्या भूमीत आपण कर्तृत्व गाजवतोय. हा अभिमानाचा विषय असला पाहिजे. मग ध्येयवाद, राष्ट्रप्रेम, जिद्द या गुणांच्या आधारावर ध्येयवाद, राष्ट्रवाद. आज आज काय झालंय की शिवाजी महाराजांना आपण रंगाच्या आणि जातीच्या एका वर्तुळात बांधून ठेवलंय. आपण शिवाजी महाराज म्हणले, सावरकर म्हणले किंवा आणखीन नेते घेतले की त्यांना एक कलर देतो, फुले आंबेडकर शाहूंना एक वेगळा कलर देतो. वास्तविक ते नाहीये. ज्या महात्मा फुल्यांनी शिवाजी महाराजांना त्यांचे गुरु मानलं, शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहिला, शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवताना रयतेचं राज्य निर्माण केलं. आज आपण शाहू महाराजांना रयतेचा राजा म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आंबेडकरांनी सुद्धा शिवाजी महाराजांना गुरुस्थान केलं होतं. ही हे सगळे जे महापुरुष आहेत ना, ते जाती धर्माच्या बंधनात अडकणारे नाही, त्यापेक्षा कितीतरी मोठे आहेत. तुमच्या आमची तरुण मुलांची डोकी ह्या चुकीच्या संकल्पनेत अडकवली जातात. शिवाजी महाराज त्यापेक्षा फार मोठे होते. म्हणून की राज्यकारभार चालवताना फक्त लढाया नाही, तर त्यांनी प्रशासन चालवताना अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं आणि ते सुमंत न्याय अतिशय धर्मशास्त्री सेनापती त्यात असे सुजाना अष्टप्रधानी शिवमुख्य राणा. अष्टप्रधानाच्या सहकार्याने ज्यांनी राज्यकारभार चालवला आणि माझ्या रयतेच्या भाजीच्या देठालाही दोषीच लागता कामा नये अशी आज्ञापत्र ज्यांना निर्माण केली की झोपताना मशाली ज्योती दिवा बत्तीची वात विझवून झोपा, नाहीतर एखादा उंदीर येईल तेल वासा तेल वासाच्या भीतीनं म्हणजे वासानं, आणि ती ज्योत पळवून नेईल आणि गंजीला आग लागेल, माझ्या रयतेचं नुकसान होईल. म्हणून ही आज्ञापत्रात नोंद करणारा किती तत्पर प्रशासक होता, किती कुशल प्रशासक होता, त्याचं खूप सुंदर उदाहरण आहे. तर शिवाजी the management गुरु आपण परकीय विद्यापीठात अभ्यासाला आहे. दुर्दैवानं आपल्याला त्या अंगानं शिवाजी महाराजांचा विचार करायला कोणी सांगितलं नाही. आपण शिवाजी महाराजांना देवत्वाच्या चौकटीत बसवलं आणि एकदा माणसाचा देव झाला ना की त्याची तुलना किंवा त्याची स्पर्धा आपण करत नाही. आपण म्हणतो अरे ते देव आहे, त्यांची कुठे बरोबरी करतात. पण शिवाजी महाराजांकडे माणूस म्हणून बघा, त्यांच्या त्यागाचं, दुःखाचं, त्यांनी केलेल्या पराक्रमाचं माणूस म्हणून जेव्हा तुम्ही तुलना कराल तेव्हा ते किती महान होते हे तुम्हाला कळेल. आज छोटंसं उदाहरण सांगतो की आपण जेव्हा आता हे मोठे मोठे तुमचे नेते घोषणा देतात की मोडेल पण वाकणार नाही किंवा मी असा बाणा आहे आमचा, पण अफजल खान जेव्हा चालून आला तेव्हा आपल्याला फक्त की कोथळा काढला एवढीच माहिती आहे. पण त्या अफजल खानानं तिकडून येताना शिवाजी महाराज, अफजल खान खूप मोठा शूर सेनानी होता, त्याला माहित नव्हतं का की तो वाईचा सुभेदार होता, मग त्याला माहित नव्हतं का जावळीचं खोरं काय आहे, किती गिरगंडाट जंगल आहे. मग आपण ते उगाच म्हणतो त्याला इकडे बोलवलं तो आला नाही. त्यानं शिवाजी महाराजांना बाहेर काढण्यासाठी अनेक प्रयत्न केले, किती टोकाचे प्रयत्न केले. तर जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत होतं त्या पंढरपुरावर त्यांनी स्वारी केली. पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती कर्नाटकात पळवून न्यावी लागली, लपवून न्यावी लागली. शिवाजी महाराज शांत, त्यांनी शिवाजी महाराजांचं जे दैवत आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे, त्या तुळजाभवानीची मूर्ती फोडली. शिवाजी महाराज शांत, त्यांनी ब्राह्मणाच्या तोंडात गोमांस कोंबलं, त्याचा निरोप शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवला. शिवाजी महाराज शांत, राग येत नसेल का? पण प्लॅनिंग, उलट इथनं पत्र की मी खूप घाबरलोय, मला तुम्हाला भेटायला यायचंय, पण तरी सुद्धा मला खूप भीती वाटते तुमची, तुम्ही इकडे येऊन मला घेऊन जावा. रागाच्या भरात उचललेलं कुठलंही पाऊल नाही. वेडात मराठे वीर दौडले सात, हे कधीच शिवाजी महाराजांच्या ह्याच्यात चरित्रात तुम्हाला बघायला मिळणार. ज्यांनी हे प्रकार केले, त्यांचं बलिदान केलं, त्या प्रतापराव गुजरांबद्दल ते नाराज होते, मगाशी मी तुम्हाला सांगितलं. इतक्या शांत डोक्यानं प्लॅनिंग करून त्यांनी अफजल खानाला तिकडे बोलवलं. मध्ये एक प्रवाद निर्माण झाला होता, आपले काही हुशार लोक आहेत ते म्हणत होते की अफजल खानाचा विश्वासघातानं मारलं. मला मला फार त्या गोष्टीचा खेद आहे की ही वक्तव्य साडेतीनशे चारशे वर्षानंतर होतात की तुमच्यावर जर शत्रू राज्य करून येत असेल तर पहिला वार त्यानं केला पाहिजे, हा नियम आहे का? माझा जीव वाचवायचा आहे, मला धर्म वाचवायचा आहे, तर पहिला वार मी केलं तर काय प्रॉब्लेम आहे? म्हणून शिवाजी महाराजांनी कोतळा फाडला याचं जेवढं अभिनंदन करेल तेवढं कमी आहे, कारण तो फक्त एका माणसाचा, एका व्यक्तीचा कोथळा नव्हता, तो व्यवस्थेचा कोथळा त्यांनी बाहेर काढला होता. साडेतीनशे चारशे वर्षाचा जो काही अन्याय होता त्या अन्यायातनं तो कोथळा बाहेर काढला होता. म्हणून शिवाजी महाराज व्यक्ती म्हणून समजून घेताना त्यांना एका धर्माच्या बंधनात, आता ते म्हणतात की मी मगाशी म्हणलं की हिंदवी स्वराज्य सम्राट, हिंदू स्वराज सम्राट नाही म्हणले, हिंदू हृदय सम्राट पण नाही म्हणले, हिंदवी स्वराज, अखंड भारताचं स्वप्न आणि राष्ट्राबद्दल प्रेम जर कुणी महाराणा प्रताप नंतर पंधराव्या शतकानंतर जर कुणी केलं असेल, सोळावं शतक अख्खं निरंक गेलंय, अंधारात गेलंय, सतराव्या शतकाच्या याला राष्ट्रप्रेमाबद्दल पुन्हा एकदा शिवाजी महाराजांनी लोक एकत्र केली. किती लोक, कशी लोक एकत्र केली की त्यांचे आप्तसोपी आहेत. जेंदे जेधे बांदल असतील, भोसले जाधव असतील, ही मराठी समाजात मनगट मुघलांची कधी कुतुबशाही, कधी आदिलशाही, कधी मुघलांच्याकडे चाकरी करत होते. त्यांना त्यांच्या मनगटात दम नव्हते का? खूप हुशार हे होते, पण त्यांचा सगळी ताकद कुठं खर्ची पडत होती? एकमेकांशी भांडण. जेंदे बादल पिढ्यानपिढ्याचं वैर, लग्नाच्या पंक्तीत त्यांनी एकमेकांना कापून काढलेले. जाधव भोसले हत्तीवरनं भांडणं.